Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आज गुरुवार आहे, सर्वांना शुभ गुरुवार. हा व्हिडिओ उद्या येईल. आज मी फक्त व्हिडिओ करते आहे कारण आज गुरुवार होता, माझं उद्यापन होतं. बऱ्याच माझ्या मैत्रिणींचं महालक्ष्मी आईचं उद्यापन असेल. मोनाताई, मयुरीताई आणि कीर्तिताई, तुमचंही आज उद्यापन असेल नाही का? तर उद्यापनमध्ये पूर्ण दिवस गेला. आता रात्र झाली आहे, म्हणजे आता बायका सगळ्या येऊन गेल्या. तर माझं उद्यापन झालं, तर आता फक्त मी शूट करून ठेवते, उद्या मी हा व्हिडिओ अपलोड करेन. तर आत्मविश्वास आत्मविश्वास ही अशी गोष्ट आहे की म्हणजे जी आपल्यामध्ये असेल तरच आपण कुठली गोष्ट करू शकतो. जर आपल्यामध्ये आत्मविश्वासच नसेल तर आपण कुठली गोष्ट करू शकत नाही. आणि तो आत्मविश्वास म्हणजे आपल्यामध्ये किंवा लहान मुलांमध्ये, आता बरेच लहान मुलं असतात की ज्यांच्यामध्ये आत्मविश्वास नसतो, त्यांना स्वतःवर विश्वास नसतो. म्हणजे जसं ते अभ्यास करतात की म्हणजे आता मी हे केलेलं आहे, हे माझ्या लक्षात राहील का, किंवा मी इंटरव्ह्यूला जाणार आहे, आता एखादी व्यक्ती आहे इंटरव्ह्यूला जाणार आहे, तर आता मी इंटरव्ह्यूमध्ये पास होईल का, माझं सिलेक्शन होईल का, असे अनेक प्रश्न आपल्या मनात येत असतात. तर हे काय येतं, कारण आपल्यामध्ये आत्मविश्वास खूप कमी असतो, म्हणजे कॉन्फिडन्स. त्यामुळे काय होतं, आपण आयुष्यात कुठलीच गोष्ट करू शकत नाही आणि मग आपण त्यातनं हताश होतो. आणि मुलांमध्ये ही गोष्ट बऱ्याचदा होत असते. त्यामुळे मुलं आता एन्झायटी हा वर्ड निघालेला आहे, म्हणजे एन्झायटी कोणालाच माहिती नव्हती, आता मुलं एन्झायटीमध्ये जातात. का जातात? कारण त्यांचा कॉन्फिडन्स कमी असतो म्हणून. तर अशा गोष्टी होतात, मग त्यामुळे मुलांना खूप त्रास होतो. तर अशीच गोष्ट तुमच्या बाबतीत किंवा तुमच्या मुलांच्या बाबतीत होत असेल तर त्यावर मी एक मंत्र आणलेला आहे. मंत्र हा खूप छोटा आहे पण काम मोठं करणार आहे. तर हा मंत्र सरस्वतीचा आहे, सरस्वतीचा मंत्र आहे. ज्याच्या गळ्यात सरस्वती तो कुठलीही गोष्ट करू शकतो, कुठल्याही क्षेत्रात तो प्रगती करू शकतो. तर आपल्याला ही गोष्ट माहिती आहे. तर सरस्वतीचा जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे तो कोणत्या दिवसापासून तुम्हाला म्हणायचा आहे, कशा पद्धतीने म्हणायचा, आणि तुमचं मूल जर लहान असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कसा म्हणायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि खूप छान छान कमेंट करत आहात तुम्ही, मला तुमच्या कमेंट बघून खूप आनंद होतो. बऱ्याच जणांचे कमेंटमध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स आहेत, तर बघा प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन असतं. हे असतं म्हणजे असतंच, आपण फक्त हताश व्हायचं नसतं. आपण जर हताश झालो तर आपण आयुष्यात काहीच करू शकत नाही. तेच म्हणजे मी आता तुम्हाला सांगणार आहे की आयुष्यात हताश नका होऊ, मी तुम्हाला एक मंत्र देते, तो मंत्र तुम्ही म्हणा आणि प्रत्येक गोष्टीसाठी सोल्युशन आहे. फक्त आपल्याला ती गोष्ट विश्वासाने करायची असते आणि पूर्ण श्रद्धेने करायची असते. निस्वार्थीपणाने जर तुम्ही कोणती गोष्ट केली तर ती नक्की तुमच्यासोबत साध्य होणार आहे. तर आता तुमचा जास्त वेळ न घेता मी तुम्हाला तो मंत्र सांगते. हा मंत्र म्हणायला म्हणजे अगदी सोपा आहे आणि छोटासा आहे, पण हा मंत्र खूप जादू करतो. तर हा मंत्र जर तुम्ही तुमच्या आयुष्यात आणला तर तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही काहीही करू शकता. तर हा मंत्र जर तुमच्या मुलांमध्ये कॉन्फिडन्स कमी असेल किंवा तुमचं मूल कमी बोलत असेल किंवा तुमचं मूल लहान असेल आणि तुम्ही वाट बघताय की हा कधी बोलेल, तर तो बोलायला लागेल. म्हणजे अशा अनेक गोष्टी होऊ शकतात. तर तुम्ही हा मंत्र पूर्ण श्रद्धेने विश्वासाने म्हणायला सुरुवात करा. तर हा मंत्र तुम्हाला कुठल्याही शुक्रवारपासून किंवा कुठल्याही रविवारपासून म्हणायला सुरुवात करायची आहे. याचा संकल्प वगैरे करायचा काहीही गरज नाही. फक्त तुम्हाला सरस्वती मातेचा फोटो असेल तुमच्यासमोर तर ठीक आहे, नसेल तर तुम्हाला देवासमोर बसायचं आहे, धूपदीप लावायचं आणि ऐम या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता जप कशा पद्धतीने करायचा, तर माळेवर करायचा. तर माळ घेत असताना स्फटिकाची माळ घ्यायची. स्फटिकाची माळ नसेल तुमच्याकडे तर तुळशीची माळ घ्या, तुळशीच्या माळेवर सुद्धा तुम्ही करू शकता. तर एकशे आठ वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आता तुमचं मूल जर लहान असेल, मोठं असेल तर त्याला तुम्ही करू द्या, पण तो लहान असेल किंवा करणारच नसेल तर तुम्ही त्याच्यासाठी करा हा मंत्र. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही एक ग्लास घ्यायचा, त्या ग्लासात पाणी घ्यायचं. ग्लास तुम्ही कुठलाही घेऊ शकता, स्टीलचा घ्या, काचेचा घ्या, तांब्याचा घ्या किंवा पितळी घ्या. तो ग्लास तुम्ही समोर भरायचा आहे आणि त्यात प्यायचं पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर हात ठेवायचा आणि तुम्हाला ऐम मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि जप केल्यानंतर ते पाणी थोडं तुम्हाला प्रत्येक घराच्या तुमच्या कोपऱ्यात शिंपडायचं आहे. असं रोज करायचं. आणि ते पाणी तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा प्यायला देऊ शकता, तुम्ही पिऊ शकता. तुम्ही बघा इतकी जादू आहे या मंत्र, अगदी म्हणजे अतिशय पॉवरफुल मंत्र आहे हा. म्हणजे जे काम तुमचं होत नसेल ते काम तुमचं या मंत्राने होणार आहे. तुमच्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारची पॉझिटिव्हिटी येणार आहे. तुम्ही या मंत्राचा जप करून बघा, नाही जादू झाली तर तुम्ही मला सांगा. एकदम म्हणजे तुम्हाला स्वतःमध्ये म्हणजे जर तुमचा कॉन्फिडन्स नसेल, तुम्हाला म्हणजे असं वाटत असेल की मी आयुष्यात काहीच करू शकत नाही किंवा तुमच्या मुलांमध्ये असेल तर तुम्ही नक्की त्यांच्यासाठी हे करा, तर तुम्ही आयुष्यात कुठलीही गोष्ट जिंकू शकाल, एवढंच मला म्हणायचं आहे. तर तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं, आणि किती दिवस करायचं, काय करायचं असं काही नाही. अकरा दिवस, एकवीस दिवस, तुम्हाला जोपर्यंत म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही की मला म्हणजे तुम्हाला पॉझिटिव्ह वाटत नाही तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. जेवढे दिवस करणार तेवढे दिवस करा, किंवा तुम्हाला आयुष्यभर करायचं असेल कायमस्वरूपी, तुम्ही कायमस्वरूपी करू शकता.
तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.